2010मध्ये आलेल्या हुप्पा हुय्या या मराठी चित्रपटाचा सिक्वेल प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तब्बल 15 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर बॉक्स ऑफिसवर गाजलेल्या आणि प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान मिळवलेल्या हुप्पा हुय्या या चित्रपटाचा सिक्वेल प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दिग्दर्शक समित कक्कड यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हुप्पा हुय्या 2ची अधिकृतपणे घोषणा करत चाहत्यांची उत्सुकता वाढवली आहे. पहिल्या भागातील दमदार कथेने आणि त्यातील VFXच्या उत्कृष्ट वापराने प्रेक्षकांना भुरळ पाडली होती. मारुती रायाने दिलेल्या शक्तीचा गावासाठी उपयोग करणाऱ्या हणम्याची ही गोष्ट अजूनही प्रेक्षकांना आठवत आहे आणि हीच आठवण पुन्हा ताजी करण्यासाठी दिग्दर्शक समित कक्कड यांचा हुप्पा हुय्या 2 रसिक प्रेक्षकांसाठी पूर्वीपेक्षा भव्य दिव्य व स्टायलिश ट्रीटमेंटने सज्ज होणार आहे. चित्रपटाच्या लेखनाचं काम आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलं आहे. लवकरच कलाकार आणि तंत्रज्ञानांची नावं जाहीर केली जाणार आहे. दिग्दर्शक समित कक्कड आगामी चित्रपटाची घोषणा करताना म्हणाले, हुप्पा हुय्या 2 हा चित्रपट पहिल्या भागाप्रमाणेच प्रेक्षकांचं प्रेम आणि आशीर्वाद मिळवेल असा विश्वास आहे मला. आम्ही हा सिक्वेल तितक्याच उत्कृष्टतेने आणि भव्यदिव्य पद्धतीने साकारणार आहोत. हुप्पा हुय्या या मराठी चित्रपटात सिद्धार्थ जाधव, गिरिजा ओक, उषा नाडकर्णी, गणेश यादव, मंगेश देसाई, मोहन जोशी, वैभव मांगले, कुशल बद्रिके या कलाकारांची मांदियाळी होती. तर आता दुसऱ्या भागात याच कलाकारांची वर्णी लागणार की नवीन कलाकार पाहायला मिळणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर हुप्पा हुय्या या चित्रपटाचा सिक्वेल पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.